रुपये 4200 रुपये, 4225 रुपये, 4250 रुपये, 4300 रुपये, 4300, 4300 रुपये डबल ए. हा 2000 25 26 27 28 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 NS car 600 रुपये, 700 रुपये, 750 रुपये, 800 900 रुपये, 900 रुपये, 900 SK car 26 27 27 28 2800 रुपये, 2800, 2800 रुपये, 2825 रुपये, 2850 रुपये, 3000 रुपये NS car 35 36 36 3600 रुपये, 36.25 गुन्हे कापी रे लवकर. 3625 रुपये, 3625 रुपये, 36.5, 37.5, 37 37 3700 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 41 4100 रुपये, 4100 रुपये, 4100. भूषण बोलायचं तुला होय भाऊ. 4100 रुपये, 4100 डबल एकर. हा 2000 25 26 27 28 29 3000 रुपये, 3025 रुपये NS car 12 1011 700 800 900 1000, 1000 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये SK car 500 700 800 900 1000 रुपये, 1000 रुपये, 1000, 1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये SK 32 32.5 2.75 33 3300 रुपये तू करे 3300 रुपये, 3300, 3300 रुपये NS 45 4000, 4000 रुपये.
700 800. SK करा. पाणी दे ना थोडं.
कोणी होत रे, कोणी होत? 75 रुपये, 4100 रुपये, 42 4200 रुपये, 4200 रुपये, 42 4200, 42.45, 4225 रुपये, 4250 रुपये डबल ए.
डबल एक 2000.
हा 2000 3000 3 आहे बारीक आहे कर माग 3000 3200 रुपये NS का रुपये 4000, 4000 रुपये, 4000 रुपये.
नाही 32.
थोडं वाळून दे ना. 3000, 4000, 4000 रुपये, 4000 रुपये, 25 रुपये. हा हे चाललं रे. 4050 रुपये, 75 रुपये. हातातली कोणी का कसले 40 20 कर रे.
35 36.
26 26 दिलं का रे? बघ रे बऱ्या काय निघालं बघ. हा 2021 22 25 26 27 28 28 नाहीये 28 2850 रुपये NS कर.
12 13.
तुम्हाला 500 700 800 1000 11 12 13 14 15 600 700 800 900 900 रुपये. थोडं बरं दिसत टाकेल. 600 700 रुपये, 750 रुपये, 800 रुपये SK car. हा 2021 22 2500 रुपये. पेरलेला होता का काय? 6 27 7.5 बरी घाबरे. आज 26 27 3000 25 50 31 31.5 32 32.25 32.75 3300 रुपये, 3300 रुपये, 3350 रुपये, 3400 रुपये.
31 32.
देऊ का राजू?
काय 2022 येड बीड लागलं काही नाही नाही.
सगळं अरे सोय येडा का डोक्यात पाणी झालं का तुझ्या?
माले माल.
3000.
हा 2000 3000 31 32 3200 रुपये, 3200 रुपये, 25 50 41 गुणगा प्रेम पाहून घ्या.
32. एमजे.
आया असं आहे. आता तुझी ऑर्डर कमी त्याला आम्ही काय करू?
आहे असं आहे. आज 36 37 38 39 4000 25 50. साईज कमी आहे वैभव, माल भारी येतो. 41 41 1.25 41 41.5 4200 रुपये 42 4,500 4,500 रुपये 4,500 रुपये.
हो नाही ना
डबल एक 29 2900 रुपये. ए काय रे 4300 रुपये 4300 रुपये 4300 4300 रुपये डबल एकर. हा 2021 22 रुपये 2600 रुपये का पंधरा. हा 2600 रुपये पळून घ्या पळून घ्या, अजिबात काय जमत नाही, जिथं लागेल तिथं पळून घ्या.
आमच्या गावात कांद्याचे हे काय निलेश आहे ना,
हा 2600 रुपये 2700 रुपये 2700 रुपये 28 3000 रुपये NS कर.
निलेश आहे ना पुढं.
हा 2021 22 2012 1011 12 1200 रुपये SK कर 500 600 700 SK कर 1011 12 13 14 15 16 17 18 19 2000 2100 रुपये 2000 रुपये एच कर 2400 रुपये एच कर 1011 12 1200 रुपये सर 1200 रुपये 1200 रुपये SK कर 12 13 14 15 1500 1200 रुपये 1300 रुपये 1400 रुपये 1500 रुपये 16 17 18 2000 रुपये NS कर 2 1.25 4100 रुपये 41.5 रुपये 4200 रुपये डबल एकर. हा 25 26 27 28 29 3000 31 32 32 3200 रुपये NS कर 700 1200 1500 रुपये SK कर 2000 2022 24 25 3000 रुपये NS कर 1011 12 13 1400 रुपये 3500 रुपये SK कर 32.5 33 3500 रुपये RS कर 700 800 1 2600 रुपये 27 28 हे लिहू का रे 2800 रुपये NS कर. किती 300 400 500 600 600 रुपये इकडे बघ रे 700 रुपये SK कर 600 700 800 विजय बारीक चालतंय का 800 850 900 900 रुपये 1000 रुपये SK कर हा 2000 रुपये 2100 रुपये 21.5 22 22.5 2500 रुपये NS कर 2500 रुपये 2500 2500 रुपये NS कर. ही बोला 2021 22 23 म्हणजे 3000 रुपये.